मंचर नगर पंचायतच्या समोर जवळजवळ चार दिवस चाललेलं उपोषण काल संध्याकाळी संपलं. त्यावेळी दत्ता गांजाळे, <clears throat> माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या बऱ्याचशा मागण्या मान्य झाल्या. त्यांचा उपोषणामागचा उद्देश काय होता? ते त्यांच्यासाठी राजकीय मैदान तयार करत होते. भविष्यात येऊ घातलेल्या ज्या नगरपंचायत निवडणूक आहेत त्या कदाचित त्यांच्या डोळ्यासमोर असतील, त्याच्यावर त्याचा किती प्रभाव पडेल हा आपला विषय नाहीये. आपला विषय आहे याचा मंचरकरांसाठी काय फायदा होईल का. आता याच्यात कामाच्या पाट्या लागतील, कामात नियमितता येईल, ठेकेदारांच्या चौकशी होतील, बऱ्यापैकी होतील. पण एक माझ्या मते एक महत्वाची त्यांची मागणी होती ज्याच्यावर सारच अडून होतं. कारण एक उपोषणाच्या तिसऱ्या आणि दुसऱ्या दिवशी जवळजवळ अशी परिस्थिती होती की शिवो स्वतःवर जे शिवो जे आहेत नगरपंचायतचे ते स्वतःची चौकशी करण्यासाठीही तयार होते वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत, आणि त्यांच्या अंडर जे अधिकारी येतात त्यांची चौकशी करण्यासाठी ते तयार होते. फक्त ह्या कामावर अडलं होतं त्यांचं. त्यांचं जो एक मागणी होती की समूह निविदा म्हणजे बल्क टेंडर, आणि त्याला त्यांनी उत्तर दिलेलं आहे की ज्या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्या कामांची काम निय काम निहाय फेरनिविदा मागवण्यात येईल. म्हणजे प्रत्येकच्या कामं जी आलेली आहेत त्यांची ती फोड करून आपण इथून पुढच्या निविदा मागू. आता याचा सर्वात महत्त्वाचा फायदा मंचरकरांना किंवा मंचर नगरपंचायतच्या तिजोरीला किंवा येथील स्थानिकांना काय होईल हे महत्वाचं. कारण हे एक, एक पाच सहा दिवस ज्यावेळी आपण ते कव्हर करत होतो किंवा त्यांचे आरोप प्रत्यारोप पाहत होतो, त्या आरोप प्रत्यारोपातून बल्क टेंडर हे आपल्यासाठी घातक का? एक असं उदाहरण पकडा की जी शासन मान्यता प्राप्त कामे निघत होती, एक अशी थोडक्यात उदाहरण पकडा, एक चाळीस कामे निघाली ज्याच्यात कुठं भूमिगत गटारे असतील, पेविंग ब्लॉक असतील, रस्ते असतील, सभागृह असतील, बाकी काय असेल, जशी ही एक चाळीस पद्धतीची चाळीस ठिकाणी कामे निघाली. तर आता प्रशासन काय करत होतं की ती एकत्र करून त्यांची एकत्र निविदा केली जायची. म्हणजे काही कामे पंधरा लाखाची असतील, काही वीस लाखाची असतील, तीस लाखाची असतील, एक कोटीची असतील, तर एकत्रित करून आता सपोज एक म्हणजे दहा कोटीचे ते काम केलं जायचं. आता काम केलं जायचं तर याचा यांना फायदा कसा व्हायचा? गांजाळ्यांच्याही बोलण्यातून एकदा आलं होतं, सर्व काही आका मॅनेज करतो, आका काही सापडला नाही. तर ज्यावेळी तुम्ही एकच टेंडर करता त्यावेळी त्या निविदेची रक्कम एवढी व्हायची की आपले जे स्थानिक आहेत, जे नवीन होतकरू तरुण आहेत, त्यांची ती कॅपॅसिटीच नव्हती. ज्यावेळी दहा कोटीचं पंधरा कोटीचं काम होतं, हे छोटे छोटे काल परवा आलेले जे इंजिनियर आहेत त्यांच्यासाठी म्हणजे ते ॲक्च्युअली त्याच्यातून डिस्क्वालिफाय व्हायचे. आणि एवढ्याचा एकच पसारा म्हणजे एकच टेंडर करायचं, एक टेंडर मॅनेज करायला किती सोपं जातं हे आपण एक मागचा एपिसोड केला होता त्याच्यात पाहिलंच, एकदम इझिली ते मॅनेज केलं जायचं. तर हे टेंडर ज्यावेळी मॅनेज करून याच्यातून मंजूर व्हायचं तर त्याच्यानंतर इथं एंट्री व्हायची अलिबाबाची. थोडं समजून घ्या आता विषय, थोडा जेवढा मला समजवता येतोय तेवढा मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतोय की हे पूर्ण चाळीस कामांचं एक टेंडर निघालं, एक सर्व चाळीस कामांची टोटल रक्कम होती असं समजा दहा कोटीची. तर दहा कोटीची कामे ही एका ठेकेदाराकडे आली. आता तो ठेकेदार तुम्ही तुमच्या पद्धतीने मॅनेज करून घेतलाय, त्या ठेकेदाराच्या लायसनवर आता जो हा अलिबाबा आहे, हा अलिबाबा काय करणार, ती कामांचं खाली डिस्ट्रीब्युशन करणार. हे कागदावर दिसत नाही. जो तो ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचा आता तुम्ही लायसन वापरणार आहेत म्हणून एक त्याचा एक ठराविक टक्का आता त्याला जाणार आहे आणि अलिबाबा ही कामे खाली वाटायला सुरुवात करणार आहेत. आता ही खाली ज्यावेळी तो वाटणार आहे तर त्यावेळी ती कामे वाटताना तो त्याचा टक्का ठेवणार आहे. गोष्ट लक्षात घ्या. आता तो टक्का ठेवताना त्याची खाली जे चाळीस कामे वाटणार आहे तो चाळीस जणांना, आता त्या चाळीस जणांमध्ये कोण असतील, त्याच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील काही दहा पंधरा, काही विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील, काही रोज नगरपंचायतमध्ये येऊन बसतात, कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय शोधतात, त्यांना थोडं संतुष्ट करण्यासाठी त्यांनाही काही कामे देण्यात येतील. काही म्हणजे मला बोलायला संकोच व्हाय वाटत नाहीये, लोकशाहीचा चौथा स्तंभही त्याच्यात असेल जो समजला जातो. कारण जसं आपण सर्वच राजकीय नेते प्रामाणिक आहेत किंवा सर्वच राजकीय नेते भ्रष्ट आहेत असं एका गोष्टीवर आपण ठाम राहू शकत नाही. हाच सिद्धांत लोकशाहीच्या चौथ्या स्तंभालाही लागू पडतो, त्याच्यात आपल्याला जायचं नाही. परंतु आता अडचण काय होतीये, मेन ठेकेदाराकडून काम आलं लायसनवर, अलिबाबा काय आले, अलिबाबांनी ह्या चाळीस जणांना डिस्ट्रीब्युट केलं. आता हे चाळीस जण काही इंजिनियर नाही आहेत पहिली गोष्ट, यांना त्याचा अनुभव नाहीये. आणि त्याच्यात दुसरी महत्वाची गोष्ट काय, हे कुठेतरी वर्षभरातून त्यांच्या वाट्याला आलेलं एखादं काम आहे, हे काम आलं तर त्याच्यातून त्यांना जेवढं कमिशन ठेवता येईल ते ते तेवढं ठेवणार आहेत आणि खाली पोट ठेकेदार शोधणार आहेत. ही तर पोट ठेकेदाराला आपले पुन्हा आपले इंजिनियर येणार आहेत, ज्यांच्याकडं ज्ञान आहे, अक्कल आहे, त्यांनी शिक्षण घेतले त्या पद्धतीचं. पण ते आता तिथून कामाला सुरुवात करणार आहे. याच्यात मेन ठेकेदाराचा, त्याच्यानंतर ह्या अलिबाबाचा, नंतर ह्या चाळीस चोरांचा, सर्वांचा टक्का निघून जाणार आणि त्याच्यानंतर कामाला ह्या ठेकेदाराची, ह्या आपल्या नव्या तरुणांची सुरुवात होणार. आता ह्या याच्यात कागदावर पाहिलं सिस्टम मध्ये तर हे अलिबाबा आणि चाळीस चोर मध्येच कसा डल्ला मारून जातात हे पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आलं असेल. आणि कारण हे तुम्हाला कागदावर कुठे दिसणार नाही, कागदावर दिसेल तुम्हाला तो मेन ठेकेदार ज्याच्या नावावर हे काम आहे. आणि तुमच्या शेजारी जर ते काम चालू असेल तर तिथे फील्डवर तुम्हाला पोट ठेकेदार मिळेल. हे दोघे कुठेही दिसणार नाही. मग हा जो दरोडा आहे तो दरोडा आता कुठेतरी टाळला जाईल. ज्यावेळी ह्या कामनिहाय निविदा निघतील त्यावेळी कामे छोटी छोटी होतील. प्रत्येक टेंडर मॅनेज करणं त्या रकमेच्या दृष्टीने ते यांना शक्य नाही. आणि जे मोठ्या अमाऊंटमुळं जे आपले तरुण त्या टेंडरच्या प्रोसेसमधून ऑलरेडी बाहेर पडत होते, त्यांची ती कॅपॅसिटीज नव्हती म्हणून ते छोटे छोटे तरुण सुद्धा आता टेंडर भरू शकतील. हे जर असे कामनिहाय निविदा निघाल्या तर त्यांनी मंजुरी दिली आहे, काल त्यांनी सांगितलेले कामनिहायच निविदा निघतील इथून पुढच्या. आणि हा जो अलिबाबा आणि चाळीस चोर आपण जे सांगतोय त्यांचा टक्का कमी होईल, तो ह्या कामाच्या दर्जावर फायद्याचा ठरेल. आता तो फायद्याचा ठरेल कसं सांगतो तुम्हाला, ज्यावेळी खाली पोट ठेकेदार पण काम करत होता, पोट ठेकेदाराला कामाचं गांभीर्य नाही, पहिली गोष्ट त्यालाही त्याच्यात त्याचा हिस्सा ठेवायचा आहे, त्याच्या नावावर काम नाहीये, ज्याचं उद्या नाव खराब जरी झालं तरी अशा इंज ठेकेदाराचं होणार आहे ज्याचा तुमचा काही संबंध नाहीये, कारण तुम्ही काम करताय, तो ठेकेदार आहे तुम्ही असा बाहेरून शोधलेला असतो की त्याला इकडचं काही मतलब नाही थोडक्यात, किंवा त्याच्या दृष्टीने एखादं जर काम खराबही निघालं त्या चाळीस कामांमधलं तर त्याचं ॲसेट एवढं आहे की तो तेवढंच त्याच्या दृष्टीने क्षुल्लक आहे, तो ते सहज सहज मॅनेज करू शकतो. आता ज्यावेळी कामनिहाय निविदा निघतील आणि छोटे छोटे टेंडर निघतील त्यावेळी विषय समजून घ्या. आता सर्वात महत्वाचं काय होईल, जो मेन ठेकेदार आहे जो तुम्ही फक्त टक्केवारीसाठी वापरत होता त्याचा टक्के याच्यातून कट होईल. त्याच्यानंतर आपण जसं म्हटलं अलिबाबाची एंट्री होते, अलिबाबाचा टक्का कट होईल. त्याच्यानंतर अलिबाबाचे ज्या खाली चाळीस चोर होते त्यांचा टक्का कट होईल. आता फक्त ज्या खाली ठेकेदाराने जे टेंडर भरले तो असेल आणि त्याचा कामाचा दर्जा असेल, कारण त्या कामाच्या समोर त्या कामाची पाटी ही त्याच्याच नावाची लागणार आहे आणि त्याला नाव जपावं लागणार आहे, त्याच्यामुळे तो त्याचा सगळ्यात बेस्ट. आणि अजून एक महत्वाचा विषय होता, ज्यावेळी तुम्ही छोटी छोटी टेंडर भराल, पंधरा लाखाची असाल, पंधरा वीस तीस लाखाची जी टेंडर असतील, तर त्यावेळी आता तो नाशिकचा ठेकेदार इकडे कशाला येईल, हा सब्जेक्ट महत्वाचा घ्या. आता नाशिकचा ठेकेदार इकडे येणार नाही. आता तुमचे जे स्थानिक आहे ठेकेदार त्यांना तिथं वाव मिळेल आणि त्यांच्यासाठी तो शंभर टक्के फायद्याचा राहील. म्हणजे तुमच्या आता लक्षात आलं असेल, बल्क टेंडरच्या नावाखाली आणि बल्क टेंडरच्या आडून वन डॉक्युमेंट नाही, पण अप्रत्यक्षरित्या हे अलिबाबा आणि चाळीस चोर येत होते आणि दरोडा मारून जात होते. आपण फक्त पाहत होतो. मला जेवढं समजतंय तेवढं मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. आपण फक्त पाहत होतो आणि आपण आताही हा जर विचार केला, म्हणजे हा विषय आताही मी का मांडतोय, आपल्याला असं वाटत असेल का शंभर कोटीची काम होती, कामे झाली, सर्व होऊन गेले, तर असं काय नाही. हा विकास आहे. विकास ही राजकीय नेत्यांच्याच भाषेत जर सांगायचं म्हणलं तर निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि जर येत्या भविष्यात पाहिलं तर जवळजवळ मंचर नगरपंचायतचं हजार कोटींचं जवळजवळ बजेट असणार आहे हे विकासांचं. हे शंभर कोटी म्हणजे ही सुरुवात आहे. अजून दुसरी महत्वाची गोष्ट, हे जे प्रश्न आहेत हे तुम्ही आम्ही यांना कुणाला तरी विचारायला हवं. आज एक चार ते पाच महिन्यात ह्या नगरपंचायतीच्या निवडणुका लागतील. हे जे प्रश्न आहेत आणि बरेच जण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार पण आहेत, तर त्यांच्या समोरही हे प्रश्न गेले पाहिजेत, त्यांनाही कळायला पाहिजेत काय प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत, आपल्यालाही कळायला पाहिजेत. आणि त्यांच्या समोर हे प्रश्न गेल्यावर असे जेवढी अडचणीचे प्रश्न किंवा हे सगळे झोल झपाटा गफला हे जे प्रश्न येतात, एवढी तुमच्या भूमिका काय, का जर तुम्ही असेच जर म्हणजे मूग गिळून गप्प राहणारे असाल तर तुम्ही मग त्या चाळीस चोरांमधले की काय, हाही प्रश्न निर्माण होणार. कारण हे प्रश्न कुणीतरी विचारायला पाहिजे आणि जे जे इच्छुक आहेत त्यांनी पण ह्या विषयावर आपल्या भूमिका स्पष्ट करायला पाहिजे. आंदोलन कोणी केलंय, कोणासाठी केलंय, त्याला त्याचा फायदा होणार काय होणार, तो महत्वाचा विषय नाहीये. आमच्या दृष्टीने विषय काय आहे आम्ही त्याला प्राधान्य देतो. विषयात गांभीर्य काय आहे आमच्यासाठी, फक्त कुणीतरी नगरपंचायतीसाठी एखादा चांगला उप मुद्दा घ्यावा, विकासाचा मुद्दा घ्यावा आणि ते सांगावं. आम्ही ते आमचं म्हणजे जे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आमची जबाबदारी तीच बनते की तेच काम पुढे घेऊन जाणं. म्हणजे जर एखादा विषय जर गांभीर्यपूर्वक असेल तर तो आपण घ्यायलाच हवा. कुणीतरी तुम्ही बोलायला हवं, आम्ही बोलायला हवं. आणि आज जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत त्यांनी या विषयावर नक्कीच बोलायला हवं. पटलं असेल तर लाईक करा, काही तुमचे सल्ले असतील तर नक्की ते कमेंटमध्येही सांगा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. मी विनोद, कॅमेरामन राजेश चासकर सर, तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.